विद्यार्थी मित्र हो, अगदी साधा सोपा शब्दखेळ आहे. आपल्यासमोर एक शब्द येईल आणि त्या शब्दामध्ये एक अंक लपलेला असेल, तो अंक आपण शोधायचा आहे. अगदी काही सेकंद वेळ आपल्याला लागणार आहे. उदाहरण पाहूया. बाराखडी, अंक लपलेला आहे बारा. एकर एक. सात वाहन सात. बारा बंदी बारा. ठसा उलटे केल्यानंतर होते साठ. हादरा दहा. नितीन नाव आहे व्यक्तीचं तीन. चादर चार. आठवण आठ. बादशहा दहा. चाकर चार. एकक एक. साठवण साठ. सातवे गावाचं नाव आहे सात. बारामती बारा. असे अनेक शब्द आपणही शोधू शकता आणि त्याच्यातले अंक बाजूला घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.